नमस्कार. आपल्यापैकी अनेकांना ऍसिडिटीचा अनुभव कधी ना कधी आलेला असतोच. पोटात जळजळ, आंबट ढेकर हे अगदी सामान्य वाटतं.
हो ना. पण गंमत म्हणजे भारतात ही समस्या आता केवळ एक तात्पुरता त्रास नाही राहिलीये.
अच्छा, म्हणजे?
म्हणजे ही एक वाढती आरोग्य चिंता बनत चालली आहे. अनेकदा याकडे आपण दुर्लक्ष करतो.
बरोबर आहे.
म्हणून आज आपण या ज्वलंत समस्येची जरा सखोल चर्चा करूया. याची कारणे काय, उपचार काय, गैरसमज काय आहेत?
आणि नवीन संशोधन काय सांगतंय यावर पण बोलूया.
अगदी. आपल्याकडे या संदर्भातला एक अभ्यास आहे, भारतातील ऍसिडिटी, कारणे, उपचार आणि संशोधन. त्यावर आधारित आहे ही चर्चा.
उत्तम. मग सुरुवात कारणांपासून करूया का? आपल्या जेवणाच्या सवयी त्या कशा कारणीभूत ठरतात?
हो, आहार तर खूप महत्वाचा घटक आहे. आपल्या आहारात बघा, मसालेदार, तेलकट पदार्थांचं प्रमाण बरंच जास्त असतं. यामुळे होतं काय की अन्ननलिका आणि पोट यांच्यामधला तो स्नायू असतो ना, LES?
हो, लोअर इसोफेजल स्पिंक्टर.
अगदी. तो सैल होऊ शकतो. पण एवढंच नाही.
अजून काय? जेवणाच्या वेळा पाळल्या जात नाहीत. रात्री उशिरा जड जेवण. आणि हो, हल्ली प्रक्रिया केलेले पदार्थ खूप खाल्ले जातात. आणि चहा कॉफीचं काय? रिकाम्या पोटी पिण्याची सवय अनेकांना असते.
बरोबर. त्याचाही परिणाम होतो. हे सगळं मिळून ऍसिडिटीला आमंत्रणच देतं.
म्हणजे फक्त आहार नाही तर जीवनशैली पण महत्वाची. हल्ली बैठेकाम वाढलंय, व्यायामाचा अभाव आहे.
नक्कीच. आणि ताण, स्ट्रेस तर विचारायलाच नको.
त्याचाही संबंध आहे.
थेट संबंध आहे. तणावामुळे ऍसिड रिफ्लक्सची लक्षणं वाढू शकतात. मग वाढलेलं वजन पोटावर दाब वाढवतं आणि धूम्रपान, मद्यपान.
ते तर LES स्नायूला अजून कमकुवत करतात, हो ना?
अगदी. त्यामुळे जीवनशैलीचा खूप मोठा वाटा आहे यात.
बर, ही कारणं ऐकल्यावर अनेकांना वाटेल की यातून सुटका कशी मिळवायची? बाजारात तर खूप औषधं दिसतात.
हो, पर्याय बरेच आहेत आणि ते वेगवेगळ्या गरजांसाठी आहेत. म्हणजे अगदी तात्पुरता आराम हवा असेल, जळजळ होत असेल तर.
तर अँटासिड्स, डायजीन, जेल्युसिल, इनोसारखी.
बरोबर. ती पटकन ऍसिडला शांत करतात, पण त्यांचा परिणाम तात्पुरता असतो.
मग थोडा जास्त काळ आराम हवा असेल तर?
त्यासाठी H2 blockers आहेत, फॅमोटिडीन वगैरे. ही औषधं ऍसिड बनण्याची प्रक्रियाच थोडी कमी करतात.
आणि जर त्रास खूपच जास्त असेल, वारंवार होत असेल तर?
तर मग डॉक्टरांच्या सल्ल्याने प्रोटॉन पंप इनहिबिटर्स म्हणजे PPIs घ्यावे लागतात. ओमेप्राझोल, पॅन्टोप्राझोल ही नावं ऐकली असतील.
हो, खूप कॉमन आहेत ही.
ही औषधं ऍसिड तयार करणाऱ्या पंपांनाच ब्लॉक करतात. त्यामुळे GERD सारख्या परिस्थितीत ही खूप प्रभावी ठरतात.
अच्छा, म्हणजे फक्त ऍसिड कमी करण्यापलीकडे पण काही आहे का?
हो, कधीकधी प्रोकायनेटिक्स पण देतात डॉक्टर, जी औषधं LES स्नायूला मजबूत करतात आणि पोट लवकर रिकामं व्हायला मदत करतात.
पण एक महत्वाचा मुद्दा आहे इथे.
कोणता?
स्वतःहून औषधं घेण्याचा.
म्हणजे त्रास वारंवार होत असेल तर डॉक्टरांना विचारलं पाहिजे ना?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. स्वतःहून सतत औषधं घेतली तर मूळ समस्या, मूळ आजार दुर्लक्षित राहू शकतो. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला खूप महत्वाचा आहे.
आणि ऍसिडिटीबद्दल गैरसमज पण खूप आहेत. जसं अनेकांना वाटतं फक्त तिखट खाल्ल्यानेच acidity होते.
हो, हा एक मोठा गैरसमज आहे. प्रत्येकासाठी कारण वेगळं असू शकतं. काहींना तिखटापेक्षा पदार्थातलं तेल किंवा स्निग्ध पदार्थ जास्त त्रास देतात.
आणि ते थंड दूध प्यायल्याने बरं वाटतं म्हणतात.
त्याने क्षणभर बरं वाटू शकतं, कारण ते ऍसिडला थोडं शांत करतं.
पण
पण दुधात फॅट आणि प्रोटीन पण असतं, ज्यामुळे नंतर ऍसिडचं उत्पादन उलट वाढू शकतं. म्हणजे तो काही कायमचा उपाय नाही.
आणि सगळ्यात मोठा गैरसमज, acidity म्हणजे किरकोळ त्रास आहे, दुर्लक्ष केलं तरी चालतं.
हे धोकादायक आहे, कारण वारंवार होणारी acidity ही GERD म्हणजे गॅस्ट्रोएसोफेगियल रिफ्लक्स डिझीजचं लक्षण असू शकतं.
आणि त्याकडे दुर्लक्ष केलं तर?
तर पुढे अल्सर किंवा क्वचित प्रसंगी अन्ननलिकेचा कर्करोग होण्याचा धोका सुद्धा असतो. त्यामुळे किरकोळ समजणं चूक आहे.
हे खरंच गंभीर आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर नवीन संशोधन काय सांगतंय? भारतात काय स्थिती आहे?
हो, नवीन संशोधनातून काही महत्वाच्या गोष्टी समोर येत आहेत आणि काही चिंता वाढवणाऱ्या पण आहेत.
जसं की?
भारतात विशेषतः शहरी भागात GERDचं प्रमाण खूप वाढतंय. काही अभ्यासांनुसार ते 7.6% पासून अगदी 30% पर्यंत असू शकतं.
बापरे, 30%!
हो.
आणि हे फक्त प्रौढांमध्ये नाहीये, तर तरुण आणि लहान मुलांमध्येही वाढताना दिसतंय. ही खरंच एक मोठी सार्वजनिक आरोग्य समस्या बनतीये.
लहान मुलांमध्ये सुद्धा. आणि तुम्ही मगाशी तणावाचा उल्लेख केला होता.
हो.
त्याचा संबंध कसा जोडला गेलाय संशोधनात?
संशोधनात आतडे मेंदू संबंध म्हणजे गट ब्रेन ॲक्सेस ची संकल्पना अधिक स्पष्ट होतीये.
म्हणजे काय नक्की?
असं समजा की आपल्या मेंदूचा आणि पोटाचा थेट संबंध आहे. तणाव वाढला की त्याचे सिग्नल्स थेट पोटाला मिळतात.
अच्छा, आणि मग पोट जास्त संवेदनशील होतं. त्यामुळे ऍसिडचं प्रमाण वाढलं नसलं तरी त्रास जास्त जाणवतो.
ही मनोरंजक गोष्ट आहे.
अजून एक गोष्ट म्हणजे NERD, non erosive reflux disease, म्हणजे ऍसिडिटीची सगळी लक्षणं असतात, पण तपासणी केली तर अन्ननलिकेला काही इजा दिसत नाही.
म्हणजे उपचार करणं अजून कठीण होत असेल.
हो, पण उपचारांमध्येही नवीन गोष्टी येत आहेत.
काय नवीन आहे?
पोटॅशियम कॉम्पिटेटिव्ह ऍसिड ब्लॉकर्स म्हणजे PCABs नावाची नवीन औषधं आली आहेत. उदाहरणार्थ वोनोप्राझान. असं दिसतंय की ही औषधं PPIs पेक्षा जास्त वेगाने आणि जास्त प्रभावीपणे ऍसिड कमी करतात. आणि काही गंभीर रुग्णांसाठी आता आधुनिक एंडोस्कोपिक प्रक्रिया पण उपलब्ध होत आहेत.
पण ह्या सगळ्या औषधं आणि प्रक्रियांव्यतिरिक्त जीवनशैली बदलण्याचं महत्त्व अजूनही तितकंच आहे का?
निश्चितच. किंबहुना संशोधन तेच पुन्हा पुन्हा सांगतंय. वजन नियंत्रणात ठेवणं, रात्री उशिरा जेवण टाळणं, आपल्याला काय त्रास देतं ते ओळखून ते पदार्थ टाळणं हे GERD नियंत्रणासाठी आवश्यकच आहे.
आत्ता तर फायबरयुक्त आहार म्हणजे तंतुमय पदार्थ आणि वनस्पती आधारित आहाराचे फायदे पण अधोरेखित केले जात आहेत.
म्हणजे एकंदरीत ही भारतातली ऍसिडिटीची समस्या बरीच गुंतागुंतीची आहे. आहार, जीवनशैली, ताणतणाव, अनेक गोष्टी आहेत.
अगदी. साधी वाटली तरी तशी नाहीये. त्यामुळे यावर नियंत्रण मिळवण्यासाठी एक समग्र दृष्टिकोन हवा.
म्हणजे जीवनशैलीत बदल आणि गरज पडल्यास योग्य वैद्यकीय सल्ला.
बरोबर, याचा समतोल साधायला हवा.
या चर्चेतून एक विचार नक्कीच येतो मनात. आपल्या रोजच्या जेवणात आपण जाणीवपूर्वक फायबर आणि वनस्पती आधारित पदार्थांचा समावेश किती करतो आणि तो वाढवला तर ऍसिडिटी कमी व्हायला किती आणि कशी मदत होईल?
हो, यावर प्रत्येकाने विचार करायला नक्कीच वावय.